नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त फोडीचं वांग, फक्त तेलावर बनवणार आहे. तर त्यासाठीचं जे साहित्य आहे ते बघा तुम्ही. इथे मी छान अशी ताजी पावशेर वांगी घेतली, पाव किलो उभी आहेत. कांदा उभा चिरून घेतलाय, इथं मी टोमॅटो घेतलाय, इथं शेंगदाण्याचा कूट आहे, इथं आपला गोडा मसाला आहे घरचाच आहे, हा पण लाल तिखट मसाला घरचाच आहे. इथं हळद घेतली, तेल घेतले फोडणीसाठी, ठीक आहे, कोथिंबीर घेतली, आलू पेस्ट घेतली, धने घेतले आणि मीठ घेतले, धना पावडर. आपण रेसिपीला सुरुवात करू. गॅस चालू केला, कढई ठेवते, तोपर्यंत मी वांगी चिरून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वांग चिरून घ्यायचे. छान वांगी मोठी असल्यामुळे मी डायरेक्ट मध्येच कट केले वांग. आपली आपली आपण त्यात तेल टाकून घेऊया. आता तेल छान तापलंय आपलं, त्यात मी टाकते हा कांदा. कांदा मस्त लाल परतून द्यायचा आहे आपल्याला. आपल्या लसणाची पेस्ट टाकू आपण. पाण्याचा वापर आपण करणार नाही, फक्त आपण तेलावरच वांग करूया. टोमॅटो टाकते, मस्त आपल्याला परतून घ्यायचं आता. झटपट आपली ही भाजी होती, वेळ लागत नाही. डब्याला वगैरे पण आपण पटकन देऊ शकतो. आता छान आपलं हे परतून झाले. सगळ्यात आधी आपण हळद टाकणार आहे आणि त्यानंतर आपण हळदीवर सगळ्यात आधी आपण वांगी परतून घेणार आहे. थोडंसं वांग्यावर मीठ टाकून घेऊया.
पाच मिनिटं याच्यावर गॅस बारीक करून झाकून ठेवूया, म्हणजे वाफेवर जरा हळदीत वांग आपलं मस्त परतून निघल, त्यामुळे भाजी छान लागते हळदीवर परतले की. पाच मिनिटं परतूया. आपलं वांग मस्त तेलावर आता परतलंय, निम्मा अर्ध शिजलंच येते त्याच्यामध्ये. आता आपण मसाले टाकून घेऊया.
थांब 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 थांब
त्या माझ्या मसाल्यामध्ये पूर्ण गरम मसाला मी टाकलेला आहे, त्यामुळे नुसता हा मसाला टाकला तरी भाजी छान होती. गोडा मसाला टाकते एक चमचा भरून मी. मस्त असं तेलावर वांग आपलं शिजून पण झालंय.
त्याला.
थोडा शेंगदाण्याचा कूट टाकूया आपण. झटपट भाजी होती आपली, वांगी ताजी असल्यामुळे पटकन शिजतात. कोथिंबीर टाकते, हा पावडर आपली ती पण टाकते. मस्त वांग आता आपलं झाले छान तेलावर परतून. खूप मस्त भाजी झाली बघा. आता दोन तीन मिनिटं झाकण टाकून घेते, म्हणजे त्यात शेंगदाणे वगैरे छान आपले शिजून निघतील. ते पाच मिनिटं झाले, भाजी मी उघडते. मस्त भाजी झाली आपली बघा, छान अशी नुसती तेलावरच केली आहे मी. अगदी झटपट भाजी होती ही, वेळ लागत नाही. अशा पद्धतीने ही वांग्याची भाजी मी तयार केली आहे. चवीला खूप छान लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा. फक्त ताजी वांगी वापरा, मस्त उभ्या उभ्या आकाराची भाजी खूप छान होते, तेलावर खूप पटकन शिजते. करून बघा, मला कमेंटमध्ये नक्की कळवा.